Shri Swami Samarth. मित्रांनो, देव म्हणतात हा शक्तिशाली संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका, भाग्यवंत ठराल. देव म्हणतात तुमचे पुढील अश्रू आनंदाचे अश्रू असतील. देव सध्या तुमच्या बाजूने चालत आहे. तुम्हाला भरपूर संपत्ती, आरोग्य, आनंदासाठी निवडले आहे. फक्त लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या आशीर्वाद वाढून पहा की एक पृष्ठ आहे की एक मोठं यश लवकरच येत आहे. तुमची चिकाटी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील मोठ्या आणि चांगल्या प्रवृत्तीच्या दिशेने नेत आहे. देव म्हणतो तुम्ही तुमच्या पुढच्या अध्यायासाठी योग्य वेळेवर आहात. सर्व आधीच्या अध्यायांनी तुम्हाला या क्षणासाठी तयार केले आहे. हे असे पृष्ठ आहे जे तुम्ही यापूर्वी कधीही पाहिले नसेल. प्रक्रियेवर विश्वास ठेवा. तुम्ही तयार असाल तर होय मी तयार आहे असे कॉमेंट करा. आणि तो फक्त दुःखी आहे, संकटात आहे, त्याला काय समजतच नाही आहे, डिप्रेशनमध्ये आहे, त्या भक्ताला हा संदेश शेअर करा. भगवंत तुमच्या भाग्यात चमत्कार नक्कीच करेल. देव तुम्हाला कधीही रिकामे सोडत नाही. तुम्ही गमावलेल्या प्रत्येक गोष्टीची जागा तो घेईल. जर त्याने तुम्हाला कधीतरी काहीतरी खाली ठेवण्यास सांगितले तर त्याचे कारण हे आहे की तुम्ही काहीतरी मोठे उचलावे असे देवाला वाटत आहे. जे दिसत नाही ते पाहून निराश होऊ नका. जे संपलेले नाही, देव अजूनही कार्य करत आहे. पडद्यामागे अशा गोष्टी घडत आहेत जे आपण पाहू शकत नाहीत. त्याचा आभार मानत राहा, कारण तो मार्गात आहे. सहमत असाल तर धन्यवाद देवा अशी कमेंट करा. देव म्हणतात या वर्षाच्या अखेरीस तुम्ही जे गमावलं आहे त्यापेक्षा जास्त देव तुम्हाला परत करेल. देव तुम्हाला खूप मोठ्या चमत्कारासाठी तयार करत आहे. तयार असाल तर परमेश्वरी शक्ती माझ्यासोबत आहे असे टाईप करा. होय, देव तुलाच म्हणतोय. मला माहीत आहे की तुला मदतीची गरज आहे. मी तुला मदत करीन. मी नेहमीच तुझ्यासाठी येथे आलो आहे. मी कधीही तुझी साथ सोडत नाही. मी तुझ्यावर प्रेम करतो. देवता तुमच्यासाठी एक आर्थिक चमत्कार करत आहे. तुम्हाला ते प्राप्त असल्यास स्वामी आई असे टाईप करा, कारण तुमची इच्छा असलेली प्रत्येक गोष्ट तुमची वास्तविकता बनू शकते.
तुम्ही तीही तुमच्या विचारांपेक्षा लवकर लोकांमध्ये सर्वोत्कृष्ट असे डोळे मिळावेत यासाठी नेहमी प्रार्थना करा. वाईटाला माफ करणारे हृदय आणि वाईट विसरणारे मन असा आत्मा जो कधीही देवावरील विश्वास कमावत नाही. तुम्ही कोण आहात, तुम्ही कुठून आला आहात आणि तुम्ही कोणत्या परिस्थितीतून गेला आहात हे महत्त्वाचे नाही. मी तुमच्यावर बिनशर्त प्रेम करतो. तू माझी मौल्यवान निर्मिती आहेस आणि मला आज तुझ्यासाठी काहीतरी सर्वोत्तम करायचे आहे. मी तुझं रडणं ऐकलं आहे, मी तुझ्या अश्रू पाहिले आहेत. आता मला तुझी मदत करायची आहे. देवाचे मूल होणे म्हणजे काय ते तुम्हाला मी दाखवतो. जे माझ्याकडे विश्वासाने आणि पश्चातापाने वळतात त्यांच्यापासून मी कधीही दूर जाणार नाही. तर माझ्या मुला, तुझे हृदय आणि तुझे मन उघड आणि माझा आवाज ऐक. एकत्रितपणे आपण जीवनातील चढ उतारांवर चालू. तुम्ही पूर्वीपेक्षा मजबूत, शहाणे आणि अधिक लवचिक व्हाल. विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. देव सांगत आहेत, मला माहीत आहे की तुझ्याबरोबर घडलेली ही गोष्ट कठीण होती, पण तो शेवट नाही. मी तुम्हाला त्यातून मार्ग काढण्यासाठी आणि नवीन सुरुवात करण्यासाठी शक्ती आता तुला देत आहे. मला माहीत आहे की तुमच्या आयुष्यात तुमच्यासाठी गोष्टी तशा चांगल्या प्रकारे घडल्या नाहीत. तसंच मला हे देखील माहीत आहे की सर्व काही कारणास्तव घडते आहे. नेहमीच दुसरा अध्याय येत असतो. सहमत असाल तर होय, मी सहमत आहे असे टाईप करा आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हा स्वामी संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. आता मी तुम्हाला स्वामींची कथा सांगणार आहे, शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी कृपेने नक्कीच भाग्यवंत ठरणार आहात. राजे निजाम सरकारांच्या पदरी राजे राय बहादूर शंकरराव नावाचे एक जहागीरदार होते. 6 लक्षांची त्यांची जहागिरी होती. घरात सारी सुखे अनुकूल होती. धन्यधान्य संपत्ती विपुल होती. कशाचीही काहीही कमतरता नव्हती. मात्र शंकररावांना ब्रह्मसंबंधाची बाधा झाली होती. त्यामुळे त्यांना चैन पडत नव्हता. रात्रंदिवस ते तळमळत होते. नाना उपाय केले पण फायदा झाला नाही. शरीर सुकले, अन्न पाणी गोड लागेनासे झाले. अनेक अनुष्ठाने, दान धर्म केले पण काहीही फायदा झाला नाही.
गाणगापुरात जाऊन दत्त सेवा करावी, त्यामुळे तरी काही फायदा होईल असे त्यांना वाटत होते. तो विचार मनात येताच ते तात्काळ गाणगापुरात आले. स्वतः अनुष्ठानास बसले. बाधा टळावी म्हणून दत्तचरणी प्रार्थना केली. शंकररावांना अनुष्ठान करता करता 3 महिने झाले, पण ब्रह्मसंबंधाची बाधा काही टळली नव्हती. एके दिवशी रात्री त्यांना स्वप्न पडले. स्वप्नात त्यांना दृष्टांत झाला की तुम्ही तात्काळ अक्कलकोटला जा, तिथे जाऊन श्री स्वामी समर्थांची सेवा करा, तुमची बाधा नक्कीच दूर होईल. श्री स्वामी समर्थ हे नाव शंकररावांनी कधी ऐकले नव्हते, त्यामुळे त्यांच्या त्या दृष्टांतावर विश्वास बसला नाही. त्यामुळे ते गाणगापुरातच राहिले. दत्तात्रयाचे अनुष्ठान करत राहिले. काही दिवसांना त्यांना परत तोच दृष्टांत दिसला. जो दृष्टांत स्वप्नात दोनदा दिसला त्यामागे नक्कीच काहीतरी अर्थ असेल असा विचार करून शंकरराव आपल्या पत्नीसह त्वरित अक्कलकोटला निघाले होते. अक्कलकोटला आले. नगरात प्रवेश करताच ठाई ठाई त्यांना श्री स्वामी समर्थांची प्रचिती आली. सारे नगर निवासी श्री स्वामींच्या कीर्तनात भजनात दंग असलेले दिसले. स्वामींचे आराध्य दैवत श्री स्वामी समर्थ असलेलेच दिसले. प्रत्यक्ष परब्रह्मच तिथे अवतरल्यामुळे अक्कलकोट जणू वैकुंठ नगरीच वाटत होती. ठिकठिकाणी श्री स्वामींच्या नावाचे अन्नदान केले जात होते. भाविक स्त्री पुरुष मोठ्या भक्तिभावाने श्री स्वामी समर्थांच्या कथा अक्कलकोटला आलेल्या लोकांना सांगत होते. ते बघून शंकररावांना आपल्या दृष्टांताची खात्री पटली. अक्कलकोटमध्येच नक्कीच गुरुदेव दत्तांनी अवतार घेतला असावा याची त्यांना खात्री पटली. तो मनोमन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी लीन झाले. श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला शंकरराव आपल्या पत्नीसह गेले होते. तेव्हा तिथे त्यांना भक्तांची मोठी जत्राच भरलेली दिसली. या गर्दीत आपला काही निभाव लागणार नाही याची त्यांना खात्री पटली. श्री स्वामींच्या सेवेकऱ्यांमध्ये सुंदराबाई ही प्रमुख होती. तिची गाठ घेऊन शंकररावांनी आपले गराणे मांडले. सुंदराबाईंनी म्हणाल्या, स्वामींनी जर तुम्हाला या व्याधीतून मुक्त केले तर तुम्ही 200 रुपये द्याल का? सुंदराबाईच्या मनातील लोभ शंकररावांनी ओळखला. ते म्हणाले, 200 काय, मी 1000 रुपये देईन, मात्र मला माझी व्याधी दूर करा. शंकररावाचे बोलणे ऐकून सुंदराबाई चकित झाली. तिने तात्काळ श्री स्वामींची भेट घालून दिली. शंकररावांनी त्यांच्या पायावर डोके ठेवून आपली व्यथा सर्व स्वामींना सांगितली. शंकररावाचे बोलणे ऐकून श्री स्वामी तात्काळ तेथून उठून भराभर चालू लागले.
सारे सेवेकरी चकित झाले. त्याच्या मागे मागे जाऊ लागले. श्री स्वामी समर्थ वेगाने चालत गावाबाहेर आले. शेख नूरच्या दर्ग्यासमोर येऊन तेथून यवनांच्या स्मशानभूमीत येऊन एका खड्ड्यात उपकरणे टाकून झोपले होते. सारे सेवेकरी महाराजांची ही कृती कुतूहलाने बघत होते. एक सेवेकरी शंकररावांना म्हणाला, महाराजांची लीला अगाध आहे. त्यांनी तुमचे मरण चुकवले. थोडा वेळ तिथे झोपल्यानंतर महाराज तेथून उठले आणि चालू लागले. शंकररावांनी त्या दिवशी सर्वांना जेवण दिले आणि शेख नुरांच्या दर्ग्यावर कफनी चढवली. महाराजांनी एक मग शंकररावांना रोज निंबपत्राचे औषध खायला सांगितले. अवघ्या 10 दिवसांतच श्री शंकररावाची व्याधी नाहीशी झाली. त्यांच्या प्रकृतीत आराम पडला आणि ते बरे झाले. आपल्या गावी परतल्यावरही त्यांना ब्रह्मसंबंधाचा काहीच त्रास झाला नाही. प्रत्यक्ष परमेश्वरांचाच आशीर्वाद मिळाल्यावर आणखी काय हवे होते? शंकररावांची श्री स्वामीचरणी भक्ती जडली ती कायमचीच. बघता बघता काही महिने लोटले. शंकरराव आता श्री स्वामींच्या कृपेने ठणठणीत झाले होते. आपण 1000 रुपये देण्याचे वचन दिले आहे आणि शंकररावांना पूर्ण आठवण होती. एकदा ते पुन्हा श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला गेले होते. तेव्हा श्री स्वामींना ते 1000 रुपये देणार असल्याचे सांगितले. तेव्हा श्री समर्थांनी त्यांची आज्ञा दिली होती, गावाबाहेरूनच्या मारुतीच्या मंदिराशेजारी तुम्ही त्या पैशातून चुनेगची मठ बांधावा. सेवेकऱ्यांच्या सोबत जाऊन ते गावाबाहेरच्या मारुती मंदिराशेजारी जागा बघून आले. परत आल्यावर शंकरराव समर्थांना म्हणाले, महाराज, आपण म्हणता ती जागा खूप लांब आहे, तेथे वस्तीही नाही, एवढ्या लांब कशाला, आपण गावातच मठ बांधू. पण श्री स्वामींनी तेथेच मठ बांधायची आज्ञा दिली. शेवटी समर्थांच्या इच्छेनुसार शंकररावांनी गावाबाहेरच्या मारुती मंदिराजवळ चुनेगची मठ बांधून दिला. पुढे त्या मठाला खूप प्रसिद्धी मिळाली आणि शंकररावांची कीर्ती अमर झाली. मित्रांनो, स्वामी समर्थांची अगाध लीला तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.